रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता आम्ही विठ्ठल मंदिरमध्ये आहे. आपले आपण मंदिर काही काय बंद केलं आमच्या पुजाऱ्याने, मला वाटते 6 वाजले का, 6 वाजून गेले. हां, मग त्यामुळे मग ते तिकडचं मंदिर, गावदेवी मंदिर इकडे जरा बंद केले, काय हरकत नाही. पण आता इथून बघा, हा आमचा पूर्ण पांडुरंगाचा हा विठ्ठला केशवा माधवा बघा, हा छान छान. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अशा पद्धतीनं हे विठ्ठल मंदिर आहे.
त्यांच्या सातारमध्ये.
ये बाळा विकास ये. हे बघा, हे विठ्ठल मंदिर गाव आजिवली गावाचं हे विठ्ठल मंदिर. काय कोण माऊली रामकृष्ण हरी. हा माळी काका जाय वरती, मग आता तिथेच चाललोय, गावदेवीच चाललोय.